कुठं गेला बिल बापरे बघ कसा. जोपर्यंत पाणी लागत नाही ना तोपर्यंत खेकडी भेटायला भरपूर मुश्किल असतो. हाय हाय अरे पलते.
हाय. हा.
हाय हाय. पोपट आणलेला, त्याला भरपूर भूक लागली, तरी पण आहे ना मगाशी त्याने खाल्लेला पण आहे. आणि किती मोठा झाला बा लगेच. मस्त आला ना प्रियंका? आणलेला तेव्हा भरपूर बारीक होता. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय नदी साईडला. पाणी ब-, भरपूर कमी झाला नदीचा, म्हणजे पाणी लेमके लेमके डबके आहेत त्याच्यातच पाणी आहे. तर आज आपण आहे ना बिलातून, जे मागच्या टायमाला आपण जी टेक्निक वापरली, बिलातून पारा टाकून पॅक करून बिलं असे खेकडे पकडलेले मागच्या टायमाला, तीच टेक्निक आहे ना आज वापरणार आहोत आणि खेकडे पकडणार आहोत. बिलं पॅक करायची आहे ना, सुरुवात करू. आवाज आहे ना इकडे क्रिकेटचा आवाज येतोय, बाजूलाच गाव आहे फोपली गाव, तिकडे क्रिकेट चालू आहेत, तर तिथलाच आवाज येतोय. आणि तिकडे चालू आपण चिंबोरे पकडायला. तर ती बिलं पॅक करून आहे ना कमीत कमी तीन तास आपल्याला घालवायचे आहेत, त्याच्यानंतर ती बिलं काढायची आहेत. तर आता वाजले तीन, कमीत कमी आपण सात वाजेपर्यंत ती बिलं काढायला येऊ. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आपण खेकडे पकडण्यासाठी पार आहे, कोयती आणि इकडं आक्की आहे आपली. बघू खेकडी भेटली आता तर घेऊन पण जाऊ, नतेच पण आपल्याला बिलच पॅक करायची होती. चला जाऊया पटापट. ह्या डबक्यात आहे ना थोडंफार पाणी आहे इथं, इकडं बिलं पण आहेत ना चांगली उकरलेत आतमध्ये. भरपूर खोल गेलं की, एवढा पण मोठा बिल नाही वाटत. आणि आपल्यासोबत आहे ना इकडे प्रसाद पण आहे बघा, तर दाखवायला विसरलेलं. तर आपल्याला एक पहिला बिल भेटलाय, पहिला पहिला पॅक करून घेऊ, कारण मागच्या टायमाला आहे ना इथून आपण खेकडे काढलेले आहेत, तरी पण मग बिल आहेत ना उकरलेले आहेत, म्हणजे खेकडे असू शकते त्यामध्ये. हम्म, भरपूर खोल गेलं. त्या टायमाला काढलेलं इथून, मोठी काढलेली आपण.
काढलेली आहेत ना.
हा बिल आहे ना आपण पॅक करून ठेवू. आणि ह्या साईडला आपण बिल पॅक करायला आहे ना मिक्स पाला घेतलाय भांबुर्डीचा, म्हणजे जे आपण पोपटीला वापरतो ना पाला, तो असला ना तर खेकडी आहे ना एक ते दीड तासातच बिलाच्या टोकाला येऊन बसते. तर आपल्याला आहे ना तो पाला आता भेटत नाही इकडं, कारण पूर्ण झाडं सुकलीत आता उन्हामुळं. पहिलाच बिल आहे आणि बिल आहे ना भरपूर खोल गेलाय. बुड पण मोठी साईजची असू शकते ह्याच्यामध्ये. बापरे, बिल बघा कसला गेलाय खोल, पूर्ण आतमध्ये जातोय मी, एवढा बिल गेलाय. माती असली तर आणखीन चांगला. तर आपण एक बिल आहे ना पॅक केलाय. तर चला अजून अशी दहा एक बिल आपण पॅक करू. इकडे बारीक उकरले नाही,
बारीक आहे. हा जाम बिल वाकडा केला.
बारीक इथं काढलेले आपण.
काढलेली आहे.
चल पुढे बघू. जाळीमध्ये बिला असली ना तर भेटतील आपल्याला. अरे अरे खेकडी होती रे बाहेरच, शट इथं होती खेकडी. आता कसं काय बाहेर आलेली, एवढ्यात आलेली. काटा आहेत भरपूर. तर बिलामध्ये बघू शकता असली साप बसलाय, नाग बसलाय आतमध्ये बिलात. कारण खेकडे पकडायचे असेल तर भरपूर असं सावध यांनी राहायला लागतं. भरपूर मोठा साप आहे तो. अचानक लक्ष गेला. तर आपल्याला इथे एक बिल भेटलाय आणि एक खेकडी पण बाहेरच आलेली, पटकन गेली आतमध्ये. तर हा एक बिल आहे ना पॅक करून घेऊ पटापट. कुठं गेला बिल? बापरे बघ कसा गेला बिल. बघितला
हम्म जाम लांब गेला.
खोल गेला. आपल्याला बिल पॅक करायला गेला, बाहेर आली खेकडी, खाली एकदम बिल गेलाय.
खेकडी कशी बाहेर आलेली?
माती आहे ना माती, त्याच्यामुळे उकरायला जरा बरं पडलं. मस्त बिल भेटला ना. मागच्या टायमाला तूच होतास ना इथं, मोठ्या काढलेल्या ह्या साईडून, मोठ्या मोठ्या साईजच्या होत्या खेकड्या.
एक नंबर. हो, इथनच काढलेली ना आपण.
तर हा आपल्याला बिल चांगला भेटलाय. चला पटापट पॅक करून घेऊ. बिल पण मस्त भेटलाय आणि खेकडी मग अशी बाहेरच आलेली बिलावरती, म्हणजे मोठ्या साईजची खेकडी आहे. तर झोपायला लागेल. ओ बापरे, बिल आहे ना भरपूर खोल गेलाय. डबल बुच मारू.
पूर्ण बिल पॅक करून टाकू. दुसरा पण बिल पॅक करून झालाय. चला पटापट तिसरा बिल बघू. मोठी, कारण बघितली एवढ्या एवढ्या साईजची आहे खेकडी, मोठी आहे.
मोठी आहे, मोठी आहे.
चल जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
सर बारीक आहे.
तर ह्या साईडला ना आपल्याला दोनच बिलं भेटलेत. अजून आपण खालच्या साईडला जाऊ, तिकडे बऱ्यापैकी भेटतील. तर घरी जाण्यापेक्षा ना आपण इकडेच थांबू, नाही दोन तास काहीतरी खेकडे वगैरे पकडू खालच्या साईडला जाऊन, कारण तिकडे बऱ्यापैकी खेकडे भेटू शकतात.
हा
चला जाऊया पटापट खालच्या साईडला. नाही करवंद पिकली लगेच.
हो जाऊच
मस्त भेटल्या. वरती पण पिकलेत एक दोन. बस हा खा खा.
नाही खा.
करवंद ह्या वर्षीचा पहिलाच खातोय पिकलेला. हम्म मस्त लाल आहे. पोचलो आपण दुसऱ्या जागी, म्हणजे वरच्या साईडला होतो, तिकडून आपण खा खालच्या साईडला आलो इकडे नदीला. तर जाऊ पटापट, सुरुवात करू, बघूया इकडे किती बिलं भेटतात. ह्या ढवामध्ये आहे ना भरपूर पाणी आहे, तर रात्री आपल्याला इकडचे खेकडे पकडायचे आहेत. म्हणजे बघूया ढवातून भेटतात का रात्री लाईटीवरती. मस्त पाणी आहे बा.
हम्म.
काय आहे तिथं?
आतमध्ये झालीत काहीतरी आहे.
काय ते गेला साप वगैरे असेल.
हा आवाज येतो.
अजून आवाज येतोय. वाजले बहुतेक पावणे सात झाले असतील. साडेसात वाजेपर्यंत आपल्याला इथंच बसावं लागेल. त्याच्यानंतर आपण इकडे ढवा आहे, त्या ढवातून आपण बघू खेकडे भेटतात काय. नशिबाने भेटले तर लय बरं होईल, नाहीतर आपण दोनच फक्त बिलं पॅक केलेत. पाय खाली नीट बघा.
बघतो जे आवाज
कोलिंब किती बारीक, बापरे. ती बघ इथं खेकडी गेली.
गेली.
ती बघ, ती बघ तिथे एक आहे. दोन गेल्या खेकड्या. असलेल्या खेकडी चांगली असते.
आपल्याला एक खेकडी भेटली इकडं बघा, म्हणजे आजची पहिली बोनी झाली. मस्त साईज आहे. आता पहिलीच बोनी झाली, बरी साईज आहे. इथं एक कुठेतरी बिल गेलाय, इथं एक बिल आहे कुठं आता, इथं बिल होता बघ. हे बघा परत एक भेटली, मस्त साईज आहे, घ्यासारखी आहे. खेकडे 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 बारीक साईज आहे बघा. चला इथं आपल्याला तीन मिळाल्या. दिवसाच्या आलो असतो ना तर आपल्याला बाऱ्या भेटल्या असत्या, नाही दुपारी आपल्याला मस्त भेटल्या असत्या.
हो
चला आता बिलं पॅक केलेत ती बघू. नाही
चल बघू, चल लवकर.
तीन झाल्या ना लगेच
तीन झाले.
आलो आपण आपल्या जागी, म्हणजे ती बिलं दोन पॅक केलेली पक्षी घ्यायला. बिलं जी दोन पॅक केलेली ना ती काढून घेऊ. घ्या ती आहे बघा, बघूया काढून. नाही झोपायला लागेल, बिल भरपूर खोल गेलाय, भरपूर हात घालायला लागला आतमध्ये.
हम्म.
हाय हाय अरे पलते, हाय हाय भरपूर आतमध्ये बसलेली
हाय हा मोठे आहे.
बाहेर. हे बघा भेटली त्याच्यामध्ये. अजून एक काय काय बघतोय, कारण बिल भरपूर मोठा आहे. एकच होती, एकच होती. मस्त साईज भेटली ही पण, म्हणजे जास्त गुदमरले पण नाही आत्ताच. ही बघ थोडीशी नॉर्मल झाली ती, पूर्ण गुदमरले एवढी पण. हे बघ पूर्ण लूल पडले, पूर्ण आहे ना लूल पडले खेकडे.
हम्म.
तर आपल्याला दोन बिलं अशी पॅक केलेली, त्यातून पहिला बिल आपला सक्सेस झालाय, खेकडी भेटली. चला दुसरा बिल बघू. इकडं आपला शेवटचा बिल आहे, पण एकदम जालीमध्ये आहे.
आला
आलोच.
एकदम जालीमध्ये पॅक केला बिल, भरपूर बिल आणि भरपूर मातीने पॅक केलेला बिल. रात्रीचे काढायचं म्हणजे एकदम डेंजर काम. खेकडे असू शकते आतमध्ये, कुयतीला लागत तिथे खेकडे. खेकडे आहे ना आतमध्ये, असा बिल गेलाय ना ती जाऊन बसली खाली, म्हणजे पूर्ण लूल झाले खेकडे.
हम्म.
पण असा खोल बिल आहे त्याच्यामुळे ती एकदम खालीच जाऊन बसली.
लून झाली असं. तो बिलच बघ असला होता.
असा सरळ बिल असतं ना सरळ, तर आपल्याला भेटली असती ती.
हम्म.
चला अडचण जायचं म्हणजे अडचणीचा काम आहे, अडचण आहे भरपूर.
हा. अडचण किती नाही.
चिंबोर आपल्याला काहीतरी चार भेटल्यात आणि ह्या टायमात म्हणजे मार्च एप्रिल मे मध्ये आहे ना असे खेकडे भेटत नाही जास्त, तरी आपल्याला चार भेटलेत ना ते पण भरपूर झाले ह्या टायमात तरी, कारण आता पाऊस पडेल ना तेव्हाच हे चिंबोरे भेटतात. वाजले भरपूर, साडेआठ वाजले, तर पटकन जाऊ आणि पटापट बनवूया मस्तपैकी. खाली पडली
मीच पडले तिथे. बिल मारतो. रेनकोटाच्या पिशवी तो घेतलेलं.
तर आपल्याला काहीतरी चार चिंबोऱ्या भेटल्यात बऱ्याच साईजच्या, तर पटकन बनवायची सुरुवात करूया, कारण वाजले भरपूर, साडेनऊ वाजून पण गेले. मस्त साफ करून घेऊ खेकडे. भरलेले खेकडे आहेत त्याच्यामुळे आहे ना भरपूर तोडायला भरपूर कठीण येतात, पूर्ण भरलेले खेकडे. आणि इकडे बसलाय आपला मस्तपैकी रॉकी. रॉकी बसलाय शांत एकदम. पूर्वी काय करते, पूर्वी काय करते, हातावर काय लिहितेस? आणि इकडे आपली मनी मॅव.
सार्थक आहे ना जेवण मोकळा झाला, कारण त्याचा झोपायचा टाइम झाला आता. आणि वाजले साडेनऊ, सार्थकचा झोपायचा टाइम झाला. आता आहे ना राजाचं जेवण चाललंय. चला बनवायची तयारी चालली इकडं. रस्सा बनवशील ना?
हो, थोडा ग्रेव्ही सारखा.
बनव ना. लसूण पहिली लसूण टाकते, त्याच्यानंतर इकडे घेतलाय मिरची, मिरची आणि लसूण. नंतर टाकू आपण कांदा. काय आहे तो, आणि इकडं आला पेस्ट टाकू त्याच्यामध्ये थोडा.
आला पेस्ट, आला
आपण घरी बनवलेला आला पेस्ट आहे तो. त्याच्यानंतर टाकू टोमॅटो. पाच मिनिटं असंच आहे ना कांदा टोमॅटो मस्त भाजून घेऊ. हल्दी पावडर,
गरम मसाला पावडर
गरम मसाला, घरगुती आपली लाल मिरची पावडर,
आणि हा घरगुती मसाला.
घरगुती मसाला. मस्त वाटतंय ना एकदम. आणि खेकडे आपल्याला भेटलेल्या चार, अजून खेकडे असते तर आणखीन मजा आली असती.
आता खेकड्यांचा सीझन नाही.
खेकडे पावसाळी भरपूर भेटतात. तर टाकू आपण थोडं मीठ, थोडं आपण पाणी टाकलंय त्यामध्ये. अजून आपण पाच ते दहा मिनिटं. तर बघू शकता एकच नंबर आलाय. त्याच्यानंतर टाकू आपण कोथिंबीर. ओके, आता खेकडे आहेत ना मस्त शिजत आहेत तिकडं. तोपर्यंत आपण ज्या मागच्या टायमाला जो आपण पोपट आणलेला ना त्याचा पण जेवायचा टाइम झालाय, तर त्याला पहिले भरून घेऊ मस्तपैकी. आणि मस्त आहे ना बऱ्यापैकी मोठा झालाय, तुम्हाला दाखवतो या. का आपण जो पोपट आणलेला त्याला भरपूर भूक लागली, तरी पण आहे ना मगाशी त्याने खाल्लेला पण आहे. आणि किती मोठा झाला बा लगेच. मस्त आला ना प्रियंका? आणलेला तेव्हा भरपूर बारीक होता आणि पिसं पण आली नव्हती त्याच्यावरती. तर आत्ता आहे ना मस्त पिसं वगैरे आलेत. तर त्याला भरवूया थोडासा. बघा कसं खातो पटापट. म्हणजे जास्त त्याला भात नाही आम्ही टाकत, टोमॅटो बारीक पिसून आणि मटरच्या मटर वगैरे त्याला देतो खायला बारीक पेस्ट करून त्याचे. ते भरपूर खाल्लेलं आहे त्याने अगोदरच, त्याला भूक नसेल जास्त. डॉगी पटापट खा. माझ्या हाताला बघ असं खातोय करतोय तो. आता त्याचे हे लागते, चोच लागते, कडक झाली चोच. हा बघा टोमॅटो आहे ना बारीक किसून आहे ना मस्त खातोय बघा. सकाळी सहा वाजले ना का त्याचा गोंगाट असतो घरी, म्हणजे किती झोप आली ना तरी उठायला लागतो, कारण लवकर त्याला भूक लागते सकाळी लवकर. नाही प्रियंका, सकाळी सहा वाजता त्याला बरोबर भूक लागते आणि जोरात जोरात ओरडत असतो तो, त्याच्यामुळे उठायला लागतो.
हो.
पोट बघा किती भरलाय त्याचा, बघा किती भरलाय, बापरे. तरी पण तो अजून खातोय.
सार्थकने भरवली.
भरवलेले ना सारख्यात नाही. बस बस आता बस, जास्त नको खाऊ. गेला सुसाट. त्याला आतमध्ये मस्त जागा पण केलेली आहे बसायला. बस तिथं याच्यामध्ये बस. हा ओके. आणि इकडं आपण त्याला असे हे लावलं आहे मध्येच, त्याला मस्त बसायला जागा होईल. ओके प्रियंका झाला ना? ओके. हो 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 मस्त वाटतं रे एकदम. स्मेल बघ काय भारी येतोय. हाला. आणि भूक लागली ना, भरपूर भूक लागली. इकड्यांचा रस्सा एकदम परफेक्ट झालाय मस्त. इकडे डाळ आणि इकडे आपला खेकड्यांची गिरेवी आणि इकडे चवलीची भाजी आहे. तर या पाटापाट आहे ना, पाटापाट जेवून घेऊ, कारण भरपूरच भूक लागली. तर या मित्रांनो जेवायला. आज आपण कॅम्पिंग व्हिडिओ सोडून आहे ना घरीच व्हिडिओ बनवली मस्तपैकी, कारण उद्या परवापासून परत आपण कॅम्पिंग चालू करणार आहोत. कारण आता होलीचा वगैरे सण होता, त्याच्यामुळे कुठे बाहेर गेलो नाही कॅम्पिंगला वगैरे. तर आज मस्त घरी आहे ना प्रियंकाच्या हातची खेकडा रेसिपी, म्हणजे खेकड्यांचा एकदम झणझणीत कालवण.
खेकडा.
तर या जेवायला मित्रांनो, या जेवायला. हो, कारण ह्या टायमात आहे ना खेकडे भरलेलेच असतात, चांगलाच भरलेला आहे. हो हो सॉलिड एकदम मस्त भरले खेकडे, खेकडे चांगलेच भरलेले असते, सॉलिड एकदम. कसली भरलेली आहे बघा. हो ना.